सर्वांना very good evening. Police Patil भरती बीड आणि हिंगोली या सर्व भरतीसाठी फॉर्म भरणाऱ्या उमेदवारांकरता आपण हे आजचं सेक्शन घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता या भागावरून आजचं हे सेक्शन होणार आहे. तरीही सर्वांनी मात्र पूर्ण सेक्शन कंप्लीट करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न डाऊट्स जे आहेत हे त्या माध्यमातून कंप्लीट होतील. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे असणारी लिंक जी आहे ती तुमच्या सर्व ग्रामीण भागातील ग्रुपमध्ये शेअर करायची आहे आणि तसेच तुमच्या सर्व पोलीस पाटील भरती असणारे मित्र असतील किंवा सहकारी असतील, गावकरी असतील, या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत लिंक पाठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्क्रीनवरती तुम्हाला एक नंबर नंबर दिसतोय, त्यावरती काही अडचणी आल्यास तुम्ही संपर्क करू शकता. तसेच आपण टेस्ट सिरीजसुद्धा आयोजित केलेली आहे, ती तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा जॉईन करता येईल. ज्यांना शक्य झाले असेल, शक्य होईल त्यांनी ती टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे. जे विद्यार्थी हिंगोलीवरून आहेत, उमेदवार आहेत, अशांसाठी मात्र वेळ कमी आहे, तरीही <clears throat> Hingoli स्वतंत्र विशेष जिल्हा आणि त्याच्यानंतर असणारा तुमचा जो काही भाग आहे गणित बुद्धिमत्ता आणि जी के या सर्व भागांसाठी आपली ही टेस्ट सिरीज असते, त्यामुळं तिथेही तुम्ही राहून ती प्रश्न जी आहे ती पाहू शकता. चला, पहिला क्वेश्चन जो आहे हा क्वेश्चन आपल्याला दिसतोय, आपण या पहिल्या क्वेश्चनचं उत्तर पाहण्याचा प्रयत्न करूयात. ठीक आहे, चला बघूयात किती विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर येते. तर सर्वांना व्हेरी गुड इव्हनिंग. जे काही सर्व लाईव्ह येऊन पाहणारे सर्व विद्यार्थी आहेत या सर्व विद्यार्थ्यांना व्हेरी व्हेरी गुड इव्हनिंग. तुम्ही सर्वांनी पूर्ण सेक्शन पाहण्याचा प्रयत्न करा. चला, चार कॉमा तीन कॉमा दोन कॉमा शून्य अंक एकदाच वापरून जास्तीत जास्त किती चार अंकी संख्या तयार करता येतील? बघा, चार अंकी संख्या तयार करायच्या आहेत आणि त्यामध्ये सुद्धा एक झिरो दिलेला आहे. जर झिरो नसता तर आपण डायरेक्ट प्रश्नाकडे गेलो असतो आणि डायरेक्ट प्रश्न सोडण्याचा प्रयत्न केला असता, मात्र झिरो आल्या कारणानं थोडंसं संख्या ज्या आहेत ह्या संख्या कमी जास्त होत असतात. बघा, हा प्रश्न कसा सोडवायचा आहे. एकूण संख्या ज्या आहेत त्या तुम्हाला डायरेक्ट काढता आल्या असत्या. एकूण संख्या एकूण संख्या आल्या असत्या त्या चार फॅक्टोरियल.
चार फॅक्टोरियल म्हणजेच काय असतं ते बघा, ज्याला आपण चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक असं म्हणतो, तर टोटल चोवीस संख्या आली असते एकूण संख्या. पण शून्य नसता तर ठीक आहे, झिरो दिलेला आहे म्हणून झिरो दिल्यामुळं भागिले चार करायला म्हणजेच किती येते सहा. एका अंकापासून एका अंकापासून सहा संख्या तयार होतात, संख्या तयार होतात. म्हणून म्हणून शून्य सुरुवातीला आल्यामुळं त्या चार अंकी नाही तीनच अंकी होत्या, म्हणून सहा कमी करून घ्या, म्हणजेच किती अठरा संख्या तयार व्हायला पाहिजेत, अठरा संख्या. जो पर्याय क्रमांक बी तुम्हाला मिळतो हे त्याचं पर्याय उत्तर बरोबर आहे, अठरा यायला पाहिजे होत्या. दुसरी गोष्ट, आपल्याला चार मायनस एक झिरो आल्यामुळं एक गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक ही शॉर्टकट असेल त्याची, तीन गुणिले तीन गुणिले दोन गुणिला एक, तीन त्रिक नऊ गुणिले दोन, नऊ दोन्ही अठरा. चला अठरा संख्या यायला पाहिजे. Yes, very good. चला प्रश्न सोडत असताना व्यवस्थित समजून घ्या प्रश्न, गडबड करू नका. चार फॅक्टोरियल म्हणजेच चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक असा उलटा गुणाकार करायचा आहे तुम्हाला आणि सोडवायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊयात आपण. पोलीस पाटील बीड आणि हिंगोली या सर्व उमेदवारांसाठी खूप महत्त्वाचे सेक्शन आहेत. तसेच आपण प्लेलिस्टमध्ये जर तुम्ही गेलात तर प्लेलिस्टमध्ये तुम्हाला जवळपास साठ व्हिडिओ मिळतील, तेवढे साठ व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही, ज्यामध्ये जी के पण दिलेला आहे आणि स्पेशल तुमचे जे काही जिल्हा विशेष आहेत ते जिल्हा विशेष पण आपण त्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी, सर्व उमेदवारांनी पूर्ण प्रश्न पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक पेन एक पेन्सिल किमतीचं गुणोत्तर आठ जसे पाच आहे. एका पेनाची किंमत तीस रुपये असेल तर दोन डझन पेन्सिलची किंमत किती? बघा, बघूयात किती जणांचं उत्तर बरोबर येते. तर लवकर लवकर शेअर करा लिंक.
तुम्ही वेळ देऊन पाहिलात तर तुमचा त्यामध्ये जास्तीत जास्त फायदा होईल, लक्षात असू द्या. एक पेन आणि एक पेन्सिल, एक पेन आणि एक पेन्सिल यांच्या किमतीचं गुणोत्तर आहे आठ जसे पाच. पेनाची किंमत आहे तीस रुपये, तीस रुपये, तर याची किंमत किती? ठीक आहे, हे पण काढू शकतो आपण. बघा, पण त्यांनी सांगितलंय दोन डझन पेन्सिल, दोन डझन पेन्सिल म्हणजे चोवीस पेन्सिल, लक्षात असू द्या. आता आपल्याला जे काही दिलेलं आहे त्याचा विचार करू. एका पेनाची किंमत आहे आठ रुपये, तर एका पेनाची किंमत किती सांगितली? तीस रुपये. बघा, एका पेनाची किंमत किती आहे? आठ. मग एका पेनाची किंमत किती सांगितली? तीस. गुणिले एका पेन्सिलची किंमत काढून घेऊ. एका पेन्सिलची किंमत किती आहे? पाच. आपल्याला एका पेन्सिलची नाही सांगितली, आपल्याला चोवीस पेन्सिलची सांगितली, म्हणजेच गुणाकारामध्ये किती? चोवीस. सिंपल याचा वापर तुम्हाला करायचा होता आणि सोडवायचं होतं. आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, ठीक आहे. तीस गुणिले पाच गुणिले तीन, तीस गुणिले पाच त्रिक पंधरा आणि पंधरा त्रिक किती? पंचेचाळीस, म्हणजे चारशे पन्नास उत्तर यायला पाहिजे, जे पर्याय क्रमांक चार मध्ये तुम्हाला पाहायला मिळते चारशे पन्नास. चारशे पन्नास उत्तर यायला पाहिजे होतं, लिहून घ्या चारशे पन्नास. नेक्स्ट क्वेश्चन घ्या पुढचा. लवकर लवकर प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. उज्ज्वला पहिल्या दिवशी सलग चार मिनिट धावली, ती प्रत्येक दिवशी अगोदरच्या दिवसापेक्षा तीन मिनिट अधिक धावते, तर धावण्याचा कालावधी धावण्याचा कालावधी सदुसष्ट मिनिट होण्यासाठी किती दिवस लागतील? करा. धावण्याचा कालावधी सदुसष्ट मिनिट होण्यासाठी किती दिवस लागतील?
लवकर लवकर प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करा. बघा आपल्याकडे दिलेले आहेत सदुसष्ट मिनिट, पहिल्या दिवशी धावली ती चार, एन मायनस एक गुणाकारामध्ये प्रत्येक दिवशी चार, तीनचा फरक आहे, चार इकडे गेला, सदुसष्ट मायनस चार बरोबर कंसात एन मायनस एक गुणाकाराचे तीन, इथे किती आलं त्रेसष्ट, हा गुणाकारातून भागाकारात येईल बरोबर एन मायनस एक, याला भाग दिला तर एकवीस एन मायनस एक, तर एन बरोबर काय मिळेल तुम्हाला एकवीस प्लस एक, तर एन बरोबर बावीस दिवस. चला बावीस दिवस यायला पाहिजे, जो पर्याय क्रमांक तुम्हाला दोन पाहायला मिळतो हे असेल. आणि ट्रिक्समध्ये जर सोडवायचं झालं तर शेवटची संख्या मायनस पहिली संख्या प्लस एक आणि मधात त्यांच्या वापरायचं आहे तुम्हाला फरक, त्याने सुद्धा तुमचं उत्तर किती येईल बावीस दिवस यायला पाहिजे, जो पर्याय क्रमांक दोन मध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. चला बावीस करा मनीष, बावीस करून घ्या, बावीस बावीस उत्तर करून घ्या. चला चला नेक्स्ट क्वेश्चन घ्या पुढचा. नेटवर्क थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडंसं स्लो चालत आहे, परंतु सेक्शन जे आहे ते सेक्शन कंटिन्यू चालत राहील. सर्वांना क्वेश्चन दिसतोय का पहा.
एक हजार यायला पाहिजे. चला एस के एनचं उत्तर आलेले एक हजार. नेटवर्क प्रॉब्लेम दाखवत आहे, काय प्रॉब्लेम दाखवते बघूयात आपण. ठीक, बघूयात. क्वेश्चन ऑटोमॅटिक कसं काय चेंज होत आहे. पाच हजार लिटर क्षमतेचा हौद आहे, तो आठ तासात भरायला लागलाय. ठीक आहे, पाच हजार क्षमतेचा हौद आठ तासात म्हणजेच आठ गुणिले साठ मिनिटामध्ये भरायला आहे, गुणिले आपला नळ दुर्लक्ष केल्याने नऊ तास छत्तीस मिनिट म्हणजे जवळपास आठ तासात टाकी भरली असेल. आठ तास छत्तीस मिनिटं नळ सुरू राहिला म्हणजेच तब्बल शहाण्णव मिनिट नळ सुरू राहिला. मग शहाण्णव मिनिटामध्ये किती पाणी वाया गेलं गुणिले किती शहाण्णव, बस एवढं करायचं आहे. आठ एक आठ, आठ बारा, बारा आठ शहाण्णव, बारा पंचे साठ, पाच हजार भागिले किती पाच, पाच न पाच काटला म्हणजेच एक हजार लिटर पाणी काय गेलं वाया. चला एक हजार लिटर उत्तर पर्याय करून घ्या त्याचं दोन तीन, पर्याय क्रमांक तीन उत्तर करून घ्या त्याचं. मिनिटामध्ये भरला म्हणून तेवढे मिनिट खाली घ्या. यस, जेवढ्या मिनिटात भरला तेवढे मिनिट खाली घ्या आणि आपल्याला जेवढा वेळ आपला नळ रिकामा चालला तेवढ्या वेळाने त्याला गुणा. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. क्वेश्चन लवकर लवकर सोडण्याचा प्रयत्न करा. नवीन वाले विद्यार्थी जे असतील त्यांनी चॅनलला जॉईन करण्याचा प्रयत्न करा.
झालं एक बघा, नेटवर्क खूप डाऊन असल्यामुळं आपला हा जो काही क्वेश्चन आहे हा क्वेश्चन व्यवस्थित दिसत नाहीये. दोन मिनिटामध्ये मी नेटवर्क.